म तुमचं Online Guide स्वागत. पहिल्यांदा सॉरी, पहिले आज उशीर झाला, थोडंसं काम असल्यामुळे थोडंसं याच्याकडे लक्ष गेलं नाही, त्याच्याबद्दल सॉरी. तर या ठिकाणी आपण कृती आराखडा पाहणार आहोत. ओके, कृती आराखडा आपण इयत्ता तिसरी आणि चौथीचा पाहणार आहोत. इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीचा. ठीक आहे, तर याची पी डी एफ लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईन. ठीक आहे, चला तर मग बघूया. बघा, कृती कार्यक्रम आराखडा इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीचे मुद्दे सारखेच असल्यामुळे तिन्ही वर्गाला तुम्ही सारखाच हा वापरायचा आहे. तर बघा, अनुक्रमांक क्षमता कौशल्य आहे. इथे वर्णमालेतील काही अक्षर व संबंधित ध्वनी ओळखत नाही. तर याची कृतीची मालिका आहे, वर्णमालेतील सोप्या सोप्या अक्षरांचे ध्वनी ओळखण्यासाठी सराव करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर इथे साहित्य आहे, या ठिकाणी निष्पत्ती सुद्धा आहे की वर्णमालेतील काही अक्षरं ओळखता येणे. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा स्तर आहे वर्णमालेतील सर्व अक्षरे व ध्वनी त्यांचे त्यांचे ध्वनी ओळखतो. बघा, तुमचे विद्यार्थी यांना सुरुवातीला इथून पाचव्या सहाव्या स्तरापासून पुढे जर असतील तर पहिले स्तर घेण्याची तुम्हाला गरज नाही, सहाव्या स्तरापासून खाली तुम्ही जायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला हे मी मागील व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की कशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी पुढे पुढे जाणार आहात. तर बघा, दुसरा स्तर आहे वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्यांचे ध्वनी ओळखतो. याच्यामध्ये कृतीची मालिका आहे ध्वनी ओळखण्यासाठी सराव करून घेणे. ठीक आहे, ध्वनी ओळखण्यासाठी सराव करून घेणे, याच्यासाठी तुम्ही साहित्य अक्षर कार्ड, शब्द कार्ड वापरणार आहात. आणि निष्पत्ती आहे की वर्णमालेतील सर्व अक्षरं त्याचे ध्वनी ओळखता येणे. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरा स्तर आहे बघा मित्रांनो की सर्व अक्षर आणि स्वरचिन्ह यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द वाचतो. ठीक आहे, विद्यार्थी काय करतो, दोन अक्षरी शब्द वाचतो. ओके, तर याच्यावर तुम्हाला कृती करायची आहे की सर्व अक्षरांचे सर्व अक्षराने स्वरचिन्ह यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्दांचे वाचन करून घेणे, बालवाचन करून घेणे. ठीक आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये जी निष्पत्ती आहे ती सर्व अक्षर आणि स्वरचिन्ह यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द त्याला वाचता आले पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा चौथा स्तर आहे की सर्व अक्षर आणि स्वरचिन्ह यांच्या मदतीने तयार होणारे शब्द तीन ते चार अक्षरी शब्द तो वाचतो. कृती काय आहे तर तीन ते चार अक्षरी शब्द वाचनाचा सराव करून घेणे. शब्द वाचनाचा सराव करण्यासाठी बालवाचनाचा बालवाचनामधून तुम्ही सराव करून घेऊ शकता. याच्यासाठी साहित्य, अक्षर कार्ड, शब्द कार्ड, सर्व अक्षर आणि स्वरचिन्ह यांच्या मदतीने तयार होणारे तीन ते चार अक्षरी शब्द वाचता येणे. ठीक आहे मित्रांनो, बघा याची पी डी एफ तुम्हाला व्यवस्थित करून ड्राईव्हला टाकलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही ती डाउनलोड करू शकता. गणिताचा आपण उद्या पाठवू.
ठीक आहे, गणिताची जवळपास तयार आहे, जास्त वेळ लागणार नाही त्याला. ओके, पाचवा स्तर आहे मजकुरातील साध्या विरामचिन्हांची दखल घेतो. बघा या ठिकाणी तुमचा विद्यार्थी अडकण्याची शक्यता आहे, तर याच्या पुढचे स्तर तुम्ही विद्यार्थ्यांसाठी घेणार आहात. विरामचिन्हांची ओळख व्हावी यासाठी विरामचिन्ह तक्ता वापरून उदाहरणासहित विद्यार्थ्यांना विरामचिन्ह समजून सांगणे. ठीक आहे, विरामचिन्ह तक्ता तुम्ही वापरायचा आहे त्यासाठी. बघा शेवटी निष्पत्ती काय आहे की मजकुरातील साध्या विरामचिन्हाची दखल घेता येणे विद्यार्थ्याला. ठीक आहे, सहावा स्तर आहे परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. कृती आहे पाठ्यपुस्तकातील दोन ते तीन सोपे शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचनाचा सराव विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचा आहे. याच्यासाठी तुम्ही शब्दपट्ट्या वाक्यपट्ट्या वापरू शकता. ठीक आहे, याची निष्पत्ती काय आहे की पाठातील दोन ते तीन सोप्या शब्दाने तयार झालेली लहान वाक्य विद्यार्थ्याला वाचता येणे. ठीक आहे, पुढचा स्तर आहे सातवा स्तर, ज्याच्यामध्ये आहे परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली व जोडाक्षरासह लहान वाक्य वाचतो. तर याची कृती आहे बघा दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षर असलेली लहान लहान वाक्य वाचनाचा सराव घेणे. ठीक आहे, पुस्तकातून करून घेणे किंवा बालवाचनमधून शब्दपट्ट्या वाक्यपट्ट्या याच्यामधून तुम्ही करून घेऊ शकता. निष्पत्ती काय आहे की परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली आणि जोडाक्षरासह लहान वाक्य त्याला वाचता येणे ही निष्पत्ती आहे. आठवा स्तर आहे बघा परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह योग्य रीतीने आकलनासह वाचतो. याच्यामध्ये आकलन सुद्धा सांगितलेलं आहे, म्हणजे विद्यार्थ्याला अर्थ सुद्धा त्याचा कळायला हवा की तो काय लिहितोय. तर याच्यामध्ये कृती आहे दोन ते तीन सोपे शब्द जोडाक्षर असलेले अचूकपणे विरामचिन्हासह तसेच आकलनासह वाचनाचा सराव मुलांचा आपल्याला करून घ्यायचा आहे. बघा हा कृती आराखडा मी माझ्या पद्धतीने काढलेला आहे. चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, पुढचे व्हिडिओ तुम्हाला आधी मिळतील सर्वांच्या. त्याच्यामध्ये शब्दपट्ट्या व वाक्यपट्ट्या वापरायच्या आहेत. बघा याची निष्पत्ती काय आहे की परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी व जोडाक्षरांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे योग्य रीतीने विरामचिन्हासह आणि आकलनासह वाचता येणे. ठीक आहे, आता पुढचा स्तर आहे बघा परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. ठीक आहे, आपला विद्यार्थी इथं अडकलेला आहे तर कृती घ्यायची, वाक्यपट्ट्या व शब्दपट्ट्या वापरून परिचित मजकुरातील तीन ते पाच शब्दाने तयार झालेली लहान लहान वाक्य वाचनाचा सराव करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता याची निष्पत्ती आहे की परिचित मजकुरातील तीन ते पाच सोपे शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य त्याला वाचता येणे. ठीक आहे, थोडंसं फास्ट घेऊया म्हणजे व्हिडिओ तुम्हाला पटकन समजेल. बघा इथे दहा क्रमांकाचा आहे अध्ययन स्तर की परिचित मजकुरातील तीन ते पाच शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य तो वाचतो. ठीक आहे, कृती आहे पाठ्यपुस्तकातील तीन ते पाच शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान लहान वाक्य यांचा वाचनाचा सराव करून घेणे. वाक्यपट्ट्या शब्दपट्ट्या वापरून सराव घ्या.
ओके, याची निष्पत्ती आहे की परिचित मजकुरातील दोन ते तीन ते पाच शब्दांनी तयार झालेले जोडाक्षरयुक्त लहान वाक्य त्याला वाचता येते. ठीक आहे. अकरावा स्तर आहे परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी व जोडाक्षरात तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह योग्य गतीने आकलनासह वाचतो. याच्यावर कृती आहे शब्दपट्ट्या व वाक्यपट्ट्या वापरून तीन ते पाच सोपे शब्दांनी जोडाक्षर आणि तयार झालेली लहान लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह आणि योग्य गतीने वाचण्याचा सराव करून घ्यायचा आहे त्यांच्याकडून. याची निष्पत्ती असणार आहे की परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी व जोडाक्षर असं तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह योग्य गतीने आकलनासह वाचता येणे. ठीक आहे मित्रांनो, तो पुढचा स्तर आहे परिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्य वाचतो. बघा, याच्यावर आधारित आहे ना मी तुम्हाला परीक्षासुद्धा पाठवणार आहे, चाचणीसुद्धा पाठवणार आहे, जी विद्यार्थ्यांची तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर विद्यार्थी वेगवेगळ्या स्तरामध्ये काढायचा असेल, थोडासा प्रॉब्लेम होत असेल तर त्याची चाचणीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. बघा, परिचित म परिचित मजकुरातील चार ते पाच सोपे शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान लहान वाक्य वाचनाचा सराव करून घ्यायचा आहे त्यांच्याकडून आणि निष्पत्ती असणार आहे परिचित मजकुरातील चार ते पाच शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान लहान वाक्य वाचता येणे. आता याच्यामधले काही शब्दांची चुका आपण दुरुस्त करून तुम्हाला पी डी एफ पाठवणार आहोत. तर असे स्तर आहेत बघा मित्रांनो, जे तुम्ही पी डी एफमध्ये बघू शकता. ठीक आहे, तेरावा स्तर आहे परिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह योग्य गतीने आकलनासह वाचतो. ठीक आहे, आकलनासह वाचतो. तर या ठिकाणी वाचनाचा स्तर सुरू आहे आपला. तर याच्यावर कृती आहे की वाक्यपट्ट्यांवर शब्दपट्ट्या वापरून परिचित मजकुरातील चार ते पाच शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हांचा आणि योग्य गतीने तसेच आकलनासह वाचनाचा सराव करून घ्यायचा आहे. ठीक आहे, निष्पत्ती काय असणार आहे की परिचित मजकुरातील चार ते पाच सोपे शब्दांनी तयार झालेली लहान लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह योग्य गतीने आणि आकलनासह विद्यार्थ्यांना वाचता येणे अशी आहेत. ठीक आहे, आता हे सगळं काही मी वाचून दाखवत नाही मित्रांनो, तुम्ही सरळ सरळ पी डी एफ डाउनलोड करा, त्याच्यामध्ये हे आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे बघा कृती आराखडा आहे लेखनाचा, लेखनाचा सध्याचा स्तर. तर याच्यामध्ये अठरा स्तर आहेत. ठीक आहे, तर हे सग संपूर्ण अठरा स्तर आहेत. तर हे अठराचे अठरा स्तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही वाटल्यास स्क्रीनशॉट घ्या. बघा, हे पहिले क्षमता कौशल्य एक ते चारची ही क्षमता कौशल्य आहेत, त्याच्यावर ही कृती करायची आपल्याला, याचा स्क्रीनशॉट मारा. साहित्य हे हे असणार आहेत आणि इथे निष्पत्तीसुद्धा ही असणार आहे. ठीक आहे, हे सगळ्या वाचून मग व्हिडिओ उगाच मोठा होतो. त्याच्यानंतर पुढचे बघा क्षमता, तर ह्या बघा पाच ते अकरा, एवढ्या क्षमता आहेत. यांचा स्क्रीनशॉट तुम्ही मारू शकता. त्याच्यानंतर त्याच्यावर करायची कृती, ह्या कृत्या आहेत, यांचा तुम्ही स्क्रीनशॉट मारा आणि त्याच्यानंतर त्यांच्या निष्पत्त्या ह्या आहेत. ठीक आहे, तर ह्या तुम्हाला पी डी एफमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्याच्यामध्ये मिळून जातील. त्याच्यानंतर बारा ते अठराच्या या अध्ययन स्तर आहेत, त्याची ह्या कृत्या आहेत आणि त्याच्यानंतर हे याच्यामधले हे निष्पत्ती आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांनी व्हिडिओ व्यवस्थित पूर्ण बघत चला, तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल. नाहीतर तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेता आणि नंतर मग व्हिडिओ बघत नाही. हा अनुभव मला मागच्या व्हिडिओमध्ये आलेला आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय, टेक केअर.